नमस्कार मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये नवीन कुणबीच्या काही नोंदी आढळलेल्या आहेत. या अगोदरही आढळलेल्या होत्या, त्या बाबतीतचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे. पण त्यानंतर पुन्हा काही नवीन गावामध्ये नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढता येणार आहे. आणि मित्रांनो, या नोंदी कशा बघायच्या त्याबद्दलही आपण याच व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र शासनाने सुद्धा मोहीम सुरू केलेली आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक गावामध्ये मोहीम राबवा आणि प्रत्येक कुणबी धारकाला कुणबी प्रमाणपत्र द्या. मात्र मित्रांनो, कोणकोणत्या गावामध्ये नवीन नोंदी आढळलेल्या आहेत आणि त्याही परभणी जिल्ह्यामध्ये, तर आपण त्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्र हो, मी रामेश्वर नवटके आपलं या MahaMarathi टेक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती आपल्याला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, आपण त्या कोणकोणत्या नोंदी आहेत बघूयात. पूर्णा तालुक्यामध्ये आहेरवाडी, खांबेगाव, मुंबर, एकरुखे, दस्तापूर, भाटेगाव, धोत्रा, गणपूर, गोविंदपूर, कातनेश्वर आणि माहेर. आणि परभणी तालुक्यामध्ये मित्रांनो पारवा, नांदगाव बुद्रुक, भारसवाडा, गव्हा, जलालपूर, कार्ला, मटकऱ्हाळा, पिंपळगाव टोंग, साळापुरी, साटला, सोन्ना, सुलतानपूर, मराठी नोंद कारेगावमध्ये आणि मराठी नोंद परभणी, म्हणजे मोडी लिपीत नाहीत तर ह्या मराठीमध्ये आहेत. आणि त्यानंतर आहेत सोनपेठ तालुक्यामध्ये बोंदरगाव, गंगापिंपरी, गोळेगाव, निंबगाव, शिरोरी, शिरशी, थडी पिंपळगाव. त्यानंतर गंगाखेड तालुक्यामध्ये आहेत गोंडगाव, सायाळ, उखळी मराठीमध्ये नोंद आहे. आणि पालम तालुक्यामध्ये फळा, रावराजूर, शेखराजूर, वरखेड, चाटोरी, पेठ पिंपळगाव आणि पालम. आणि त्यानंतर मित्रांनो पाथरी तालुक्यामध्ये तुरा, बोंदरवाडी, ढालेगाव, रेणाखळी, उमरा, बाभुळगाव, हदगाव, पाथरगव्हाण, मसले खुर्द, पोहेटाकळी, कानसूर, डाकूपिंपरी, जैतापूरवाडी, खेरडा, गंगा किनारा, किन्होळा खुर्द. जिंतूर तालुक्यामध्ये आहे भिलज, बोर्डी, दुधनगाव, कडसावंगी, मालेगाव, नागठाणा, पांगरी, सावरगाव, शेवडी, वझर, येशेगाव, वाघी, बलसा, बेलुरा आणि भोसी. आणि मानवत तालुक्यामध्ये आहे हत्तलवाडी, इटाळी, टाकळी, सावंगी मगर, वझर, केकरजवळा, पोहंडूळ, रामेटाकळी, पाळोदी, खरबा, नगरजवळा, किन्होळा बुद्रुक, नगरजवळा बोंदरवाडी आणि इरळद.
सेलू तालुक्यामध्ये आहे मित्रांनो डासाळा, हिस्सी, कुंडी, मळसापूर, कुपटा, कानड, झोडगाव, लाडनांद्रा, गिरगाव, खवणे पिंपरी, आंबेगाव डिग्रस, बोरकिनी, केमापूर, पारडी कौसडी आणि धनेगाव या गावामध्ये बऱ्याचशा काही जुनेही गावं आहेत यामध्ये आणि नवीन गावामध्ये सुद्धा बऱ्याचशा नोंदी आढळलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आता शासनसुद्धा मोहीम राबवत आहे आणि आपल्याला प्रत्येक गावचे आपले तलाठी गावात येऊन सुद्धा ह्या नोंदी सांगणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्यालाही माहीत असावं की आपल्या गावातली नोंद आहे. मित्रांनो, आता या नोंदी कशा बघायच्या, तर त्यासाठी आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरमध्ये parbhani.gov.in ही वेबसाईट टाकायची आहे. या वेबसाईटवर टाकल्याच्या नंतर आपण जी जिल्ह्याची म्हणजे परभणी जिल्ह्याची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर येऊ. त्यानंतर आल्यावर इथे वरीच ऑप्शनमध्ये कुणबी जातीच्या नोंदी असं दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला परभणी जिल्ह्यातील ज्या ज्या तालुक्यातील गावामध्ये नोंदी आहेत त्या इथे दिसतात. आता त्यावरून आपल्याला समजा सोनपेठ तालुक्यातील निंबगावची नोंद बघायची, तर असं क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर हे ओपन होणार आणि ओपन झाल्याच्यानंतर आपण येथे बघायचं. आता इथं मोडी लिपीमध्ये आहे, तर मोडी लिपीमध्ये कळत नाही आहे, हे कोणाला तरी ज्याला मोडी लिपी समजेल अशा माणसाकडून समजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मराठी नोंदीसुद्धा आहेत. आता ही मराठी नोंद आहे, तर यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला मराठीमधली नोंद ही स्पष्ट कळणार आहे. मित्रांनो, नगर परिषद प्राथमिक शाळा, आता ही शैक्षणिक नोंद आहे आणि यावर स्पष्ट उल्लेख दिलेला आहे की मराठा आणि कुणबी अशा पद्धतीने या नोंदी बघायच्या आहेत. आपण ती बघून आपला नोंदीचा पुरावा घेऊन आपण महा ई सेवा केंद्रावर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि आपलं कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. अशी ही माहिती आहे मित्रांनो. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या इतर बांधवांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.